नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांसाठी मोठा धक्का आलेला आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा, अर्ज करता येणार नाही. अतिशय महत्त्वाची माहिती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आपण पाहत आहोत. बघा, महिलांना मोठा धक्का, अर्ज करता येणार नाही. फाईलवर देखील सही झालेली आहे. जे काही पैसे येणार आहेत त्या पैसे येणाऱ्याच्या पैसे येण्याच्या जी काही फाईल होती त्यावर देखील सही झालेली आहे आणि तुम्हाला आता अर्ज करता येणार नाही. त्याची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोणत्या माता भगिनींना अर्ज करता येणार नाही त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता बघा पुढे हे बँक खाते देखील चालणार नाही आहे. कोणते बँक खाते ते चालणार नाही त्याविषयीची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सर्व माता भगिनींना विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जात असते. तर बघा, महिलांसाठी मोठा धक्का असणार आहे, अर्ज तुम्हाला करता येणार नाही आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहूया. सर्वात अगोदर बघा, अर्ज करता येणार नाही, का करता येणार नाही आहे किंवा कोणाला करता येणार नाही त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, पाहू शकता सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता भगिनींचे प्रश्न असतात. सीमा वाघमारे ताई आहेत. बघा, नारी शक्ती ॲप बंद झालं आहे तर नवीन फॉर्म कशावरून भरायचा? बघा, बहुतेक माता भगिनींना पोर्टलच्या संदर्भात माहिती नाही आहे. मी वेळोवेळी त्या ठिकाणी माहिती दिली आहे. माता भगिनी व्हिडिओ पाहत नसतील त्यामुळे त्यांना माहिती नसेल, तर पुन्हा एकदा सर्व माता भगिनींसाठी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोर्टल देखील दाखवतो. कोणतं पोर्टल आहे, काय त्या ठिकाणी लिंक आहे, त्यावरून जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तुमचे फॉर्म भरू शकतात. बघा, नारी शक्ती ॲप बंद झाल्यामुळे त्यांना आता पुढची त्या ठिकाणी जे काही पोर्टलचं ऑप्शन आहे ते माहिती नसल्यामुळे त्यांनी प्रश्न विचारला, तर त्यांना योग्य मार्गदर्शन या ठिकाणी करणं आपलं काम आहे. पाहू शकता, त्यांना मी सांगतोय आता या ठिकाणी सर्वच माता भगिनी ज्यांना पोर्टलच्या विषयी माहिती नाही त्यांना बघा दाखवतोय. तर बघा, सर्व माता भगिनींनी लक्ष द्यायचे काळजीपूर्वक. बघा बघा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून नारी शक्ती दूत ॲपच्या बरोबरच एक दुसरं पोर्टल या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेलं होतं लाडकी बहीण योजनेसाठी. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे अर्ज प्रक्रिया भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी बघा ह्या ठिकाणी कोणतं पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. बघा, हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. बघा, H T T P S double नंतर स्लॅश Ladki Bahin dot Maharashtra dot G O V ठीक आहे डॉट इन या लिंकवर तुम्हाला जायचं आहे. बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he link तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये वरती जे सर्च बॉक्स असतं त्यावर तुम्हाला टाकायचे. ही लिंक टाकल्यानंतर तुमच्यासमोर पोर्टल ओपन होईल आणि त्या पोर्टलवर तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. ठीक आहे, ज्या माता भगिनींना या पोर्टल संदर्भात माहिती नव्हतं, आता बघा त्या माता भगिनींना वाटत होतं की नारी शक्ती दूत ॲप बंद झाल्यानंतर या पोर्टलवर अर्ज भरता तुम्हाला येणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा ह्या ठिकाणी सांगितले ज्या लाभार्थ्यांनी नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरले आहेत त्यांना पुन्हा या पोर्टलवर अर्ज भरण्याची गरज नाही. ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरलेले आहेत त्यांना पोर्टलवर पुन्हा अर्ज भरण्याची गरज नाही आहे. ज्या पात्र इच्छुक लाभार्थींनी अद्याप अर्ज भरलेले नाहीत त्या लाभार्थींनी या संकेतस्थळावर जाऊन आपले अर्ज भरावेत. बघा, या ठिकाणी स्पष्ट सांगितले आहे की ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले नसतील त्यांनी बघा या ठिकाणी ते ॲप देखील म्हणू शकले असते, परंतु ॲपवर ॲप्लिकेशनच आता स त्या ठिकाणी ॲक्सेप्ट केले जात नाही आहेत. त्याचं कारण हेच आहे की जे काही पोर्टल लॉन्च करण्यात आले त्या पोर्टलवरच तुम्हाला अर्ज भरावे लागतील. नव्याने अर्ज ॲप्लिकेशनवर भरता येणार नाहीत, पोर्टलवर भरता येतील. पोर्टल कुठलाही बघा स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळते.
या पोर्टलवर जाऊन, संकेतस्थळावर जाऊन आपले अर्ज भरावेत. पोर्टलची लिंक अशा पद्धतीने आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला नारी शक्ती दूत ॲपवर त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, ज्या माता भगिनींना माहिती नव्हतं त्या माता भगिनींनी आता पाहून घ्या. आता बघा, अर्ज कसा भरता येणार नाही ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. बघा, अर्ज न भरण्या भरता येण्याचं कारण म्हणजे महत्त्वाचं अशा पद्धतीचं बघा, आत्तापर्यंत काय होत होतं, आज दुपारी ही अपडेट आलेली आहे. आत्तापर्यंत ज्या काही साधारण व्यक्ती आहेत, साधारण महिला आहेत, सामान्य महिला आहेत, त्या माता भगिनींना त्यांच्या मोबाईलवर स्वतः घरी बसल्या अर्ज भरता येत होता. परंतु आता जो काही ऑप्शन होता सामान्य महिला ऑप्शन, तो ह्या ठिकाणाहून काढून टाकण्यात आलेला आहे. सामान्य महिला ऑप्शन या ठिकाणाहून काढून टाकण्यात आल्यामुळे नवीन ज्या काही माता भगिनी त्यांची प्रोफाईल तयार होत नाही आहे. त्यांना अर्ज करण्यासाठी डायरेक्टली आता कुठे जावं लागेल, एकतर समूह संसाधन व्यक्ती सी आर पी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, महानगरपालिका बालवाडी सेविका, आशा सेविका, आपले सरकार सेवा केंद्र, सिटी मिशन मॅनेजर, मदत कक्ष प्रमुख किंवा मग पर्यवेक्षिका, मुख्य सेविका या ठिकाणी त्या माता भगिनींना जावं लागणार आहे. आता याचा तोटा असा आहे की बघा, ज्या माता भगिनींना सामान्य महिला म्हणून त्या माता भगिनी अर्ज भरत होता तर त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या मोबाईलवर संपूर्ण प्रोसेस कळत होती. अर्ज मंजूर झाला त्यांच्या मोबाईलवर त्यांना पाहता येत होता, अर्ज नामंजूर झाला त्यांच्या मोबाईलवर पाहता येत होता. परंतु आता काय होणार आहे, जर अर्ज मंजूर झाला तरी देखील त्यांना एक मेसेजच्या स्वरूपात त्या ठिकाणी कळेल, परंतु जर अर्ज नामंजूर झाला तर मेसेज आला तर ठीक आहे, जर मेसेज आला नाही तर त्या माता भगिनींना कळणार नाही. त्यामुळे त्या माता भगिनींना आता अर्ज भरायचे आहेत. ज्या माता भगिनींना नव्याने अर्ज भरायचे आहेत त्यांनी कुठे जायचे बघा, अंगणवाडी सेविकांकडे जायचे, ग्रामसेवक असतील त्यांच्याकडे जाऊ शकता, वॉर्ड अधिकारी आहेत, सेतू सुविधा केंद्र आहे, महानगरपालिवाडी महानगरपालिका बालवाडी सेविका, आशा सेविका, आपले सरकार सेवा केंद्र, सिटी मिशन मॅनेजर, मदत कक्ष प्रमुख किंवा मग पर्यवेक्षिका यांच्याकडे जाऊनच तुम्हाला अर्ज आता भरता येणार आहेत. सामान्य महिलेचा ऑप्शन या ठिकाणाहून काढण्यात आलेला आहे, त्यामुळे माता भगिनींना अर्ज आता भरता येणार नाही. ठीक आहे, स्वतः तुम्हाला अर्ज भरता येणार नाहीत. हीच महत्त्वाची अपडेट होती. अर्ज तुम्हाला भरता येणार नाही आहे, कारण आता तुमची जी काही सामान्य महिला ऑप्शन होता तो या ठिकाणाहून काढून टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला आता अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडेच द्यावा लागेल किंवा मग महानगरपालिका बालक बालवाडी सेविका आहेत, सेतू सुविधा केंद्र आहेत, ग्रामसेवक आहेत, त्यांच्याकडे तुम्ही अर्ज त्या ठिकाणी देऊ शकतात आणि तेच तुमचा अर्ज त्या ठिकाणी आता भरू शकतात. ठीक आहे, ही या ठिकाणी महत्त्वाची अपडेट होती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. आता पुढची अपडेट पाहूया. तर बघा, अशा पद्धतीने माता भगिनींना ह्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो. क्रिएट न्यू अकाउंटच्या फॉर्ममध्ये ऑथोराइज पर्सनच्या ऑप्शनमध्ये चेंज झाला आहे. आधी सामान्य महिला हा ऑप्शन दिसत होता, पण आता तो ऑप्शन दिसत नाही आहे. नवीन ऑप्शन्सपैकी काही पण सिलेक्ट केल्यास ऑफिस नंबर विचारत आहे, प्लीज हेल्प ऑन दिस. तर बघा, यावर जर आपण पाहिले तर हेल्प करण्याच्या संदर्भात जी काही अपडेट आहे ती सरकारनेच त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. सामान्य महिलांना देखील त्यांच्या मोबाईलवरून त्या ठिकाणी अर्ज करता आले पाहिजेत. तर अशा पद्धतीचा जो काही ऑप्शन आहे तो त्या ठिकाणी सरकारने उपलब्ध करून द्यायला पाहिजे. सामान्य महिला जो काही ऑप्शन होता तो त्या ठिकाणी योग्य होता आणि तो दिलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटते, हा जो काही ऑप्शन होता तो योग्य होता किंवा नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर बघा, अशा पद्धतीची अपडेट होती. आता पुढची अपडेट महत्त्वाची आहे, फाईलवर सही झालेली ती देखील आपण पाहूया.
तर पाहू शकता बघा, अजित पवारांची फाईलवर सही. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची फाईलवर सही झाली आहे. माझी लाडकी बहीण योजना आम्ही तुमच्यासाठी दिली आहे. गावागावात, पाड्यावर, वाडी वस्तीवर सगळीकडं माहिती झालं आहे की अशी योजना आली आहे. गावाकडं आई स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन आपल्या लेकरांसाठी काहीतरी करते, पण तिलाही वाट वाटत असेल कुठंतरी जत्रेत जावं, काहीतरी घ्यावं. महिलांच्या या अशा अपेक्षांसाठी आम्ही यंदाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना आणली. आया बहिणींनो, माय माऊलींनो, तुमचा हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, हा अजितदादांचा वादा आहे. माझ्या माय माऊलीच्या पाठीशी मी आहे. कालच मी सहा हजार कोटी रुपयांच्या फाईलवर सही करून आलोय, आज तुम्हाला भेटायला आलोय, असे अजित पवार यांनी दिंडोरीत भाषण करताना म्हटले. तर बघा, कालच म्हणजेच त्यांनी सहा हजार कोटींच्या फाईलवर सही केलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सहा हजार कोटी रुपयांच्या फाईलवर सही केलेली आहे. त्यामुळे तुमचे पैसे येण्याचा जो काही मार्ग आहे तो देखील मोकळा झालेला आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही. बघू शकता बघा, आजची नऊ तारीख आहे. येत्या येत्या जर आपण पाहिले तर बघा आठ ते दहा दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. जसेच पैसे यायला सुरुवात होईल तसे सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आता सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, हे बँक खाते चालणार नाही, कोणतं बँक खातं चालणार नाही ते पाहूया. तर पाहू शकता बघा, ताईंनी विचारलेला प्रश्न आहे, दर दर्शना विंचूरकर यांनी, माझे पोस्ट ऑफिस सेव्हिंग्समध्ये आहे, डी बी टी नाही तर काय करावे लागेल? बघा, सर्व माता भगिनींना सांगतोय, पोस्टाचे अकाउंट्स चालते कोणते, हे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून येणार आहेत. ठीक आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे पैसे येणार आहेत. त्यामुळे माता भगिनींनो, पोस्टाचंच खातं असतं, Indian Post Payments Bank I P P बीचं account तुम्ही उघडू शकता. त्यांना उत्तर देखील मी दिलेले बघा, I P P बीचे जे काही अकाउंट आहे ते तुमचं चालेल, ते ऑनलाईन अकाउंट असतं आणि त्यामध्ये तुमचं लगेचच आधार देखील लिंक होतं आणि त्यावर तुमचे पैसे येऊ शकतात. जे काय आपण ऑफलाईन त्या ठिकाणी अकाउंट उघडतो तर त्यावर पैसे तुमचे येणार नाही आहेत. ऑफलाईनचं ऑफलाईनचं जे काय अकाउंट असतं पोस्टाचं, त्यावर तुमचे पैसे येणार नाही. तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकचेच अकाउंट त्या ठिकाणी असायला पाहिजे, तर तुमचे पैसे येऊ शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व माता भगिनींना पुन्हा सांगतोय, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक असायला पाहिजे. आता बघा, बहुतेक माता भगिनी आहेत त्या कमेंट्समध्ये सांगत असतात की आमचे अकाउंट, जे अकाउंट आमचे बँकेला लिंक आहे किंवा आधारला लिंक आहे ते न देता आम्ही दुसरं अकाउंट त्या ठिकाणी फॉर्म भरताना दिलेला आहे. तर बघा, त्या माता भगिनींना देखील सांगतोय, जे अकाउंट तुम्ही फॉर्म भरताना दिलेलं असेल ते अकाउंट तुम्ही आधारला लिंक करून घ्या, तरच तुमचे पैसे येऊ शकतात. जर आधारला लिंक नसेल तर तुमचे पैसे येणार नाहीत, कारण हे पैसे डी बी टीच्या माध्यमातून येणार आहेत. त्यामुळे सर्व माता भगिनींनी आधारला अकाउंट नंबर लिंक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अकाउंटला लिंक करण्यासाठी कुठे जायचं आहे, ज्या बँकेत तुमचं खातं असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लिंक करून घ्या, तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. सर्व माता भगिनींसाठी महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.